नमस्कार, मी ONE VLOG मराठीचा आवाज मयांक सरदेशमुख. नाटका पलीकडचं नाटक हे सत्र आपण सुरू केलं होतं आणि त्या नाटकाची सुरुवात होती गोष्ट तिच्या घटस्फोटाची. नंतर आपण दोन वाजून बावीस मिनिटांनी हे नाटकाला आपण पाठीमागचं सगळं बॅकस्टेज पाहिलं. आता आपण तिसऱ्या नाटकाला तिसऱ्या नाटकाला जाणार आहोत आणि त्याचा दुग्ध शर्करा योग असा आहे की या नाटकाचा पंचवीसावा प्रयोग आहे आणि ते नाटक तुमच्यासाठी एक स्पेशल भेट आहे, ते म्हणजे Sakharam Binder. हे एकोणीसशे सत्तर ते ऐंशीच्या दशकातलं एक वादग्रस्त असं नाटक. विजय तेंडुलकरांनी हे नाटक लिहिताना एका अशा कॅरेक्टर, एक अशा पात्राची त्यां-, त्यांनी लिखाण केलं जे पात्र समाजाचं एक वाईट प्रतिबिंब दाखवतं. म्हणूनच या नाटकाच्या काही गोष्टींवर आक्षेप झाला आणि हे नाटक बंद करण्यात आलं. पण आता तुम्ही बघताय जसं की त्यानंतरच्या काळात Sayaji Shinde सर यांनी ह्या नाटकाची सुरुवात केली आणि आता तब्बल बावीस वर्षानंतर सयाजी सर आपल्याला परत सखाराम या भूमिकेत दिसतो. तर त्या नाटकाच्या वेळेस बॅकस्टेज कसं असेल, रंगभूमीच्या पाठीमागचे कलाकार काय होते, त्यावेळेस तंत्रज्ञान नव्हती, पण बावीस वर्षानंतर ही संधी वन ब्लॉगला मिळाली. त्यामुळे Sakharam Binder या नाटकाचं पाठीमागची गोष्ट आज आपण उलगडणार आहोत. हा, तर आपण बॅकस्टेजला जाण्याच्या आधी काही आधारस्तंभ आपण इकडे बघणार आहोत ज्यांच्यामुळे हे नाटक लोकांपर्यंत यशस्वीरित्या पोहोचतंय. त्यापैकी पहिला हातखंड आणि पहिला आधारस्तंभ म्हणजे आमचे बापूदा. बापूदा इकडचे रंगमंच व्यवस्थापक आहेत. बापूदा, थोडंसं सांगा ना की आपल्या कामाची पद्धत काय आहे? आपण, अ, पडद्याच्या पाठीमागे राहून एक्झॅक्टली रंगमंच व्यवस्थापकाची कर्तव्य काय आहेत, आपण कसं एक्झिक्यूट करतो त्याला?
कर्तव्य म्हणजे कसं असतं, म्हणजे एखादं नाटक आपण चालू करतो किंवा स्टेजवर आणतो, त्याच्या मागे खूप धावपळ असते, खूप प्रकारचं असतं.
हम्म.
जसं म्हणजे प्रत्येक जशी बॅकस्टेजवर त्याला असला प्रत्येक हा तरी तो त्याच्या बाबतीत तो एक कलाकार असतो, सेटिंगवाला कलाकार असतो, प्रॉपर्टीवाला कलाकार असतो, हे त्याचे असतात.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्याच्या मागे जसे कलाकार पडद्याच्या पुढे चमकतात तसे बॅकस्टेजवाले मागेच राहतात, ते चमकतच नाही.
हम्म.
हे त्यांचं पहिलं मोठं दुःख आहे की जेवढे हे नाट्य गौरव होतात, जी गौरव आहे, मटा सन्मान आहे, शासनाचे पुरस्कार आहेत, त्यांना विनंती आहे की जे रंगमंच मागे जो कामगार काम करत असतो त्याचा पण तुम्ही विचार करा, त्याला सुद्धा काहीतरी सन्मान करा त्याचा.
आणि हेच आणि हेच या सत्र, अ, उलगडण्याचं, हे सत्र ओपन करण्याचं हेच कारण आहे की
हॅलो सर.
हे अनसंग हिरो आहेत, हे अनसंग हिरो समोर हे आलेच पाहिजे. बापूदा, आता हे कुठे सचिनदा कुठे? तर आता आपण हळूच सचिनदांकडे जाऊयात, त्यांना पकडूयात बापूदांकडे.
हे आमचे सचिनदा, सचिन सावंत, कपडेपट जे म्हणतात ना, आता बापूदाने जो उल्लेख केला की कपडेपटवाला इस्त्री करतो पण तो त्याचं आयुष्य चुरगळलेलं असतं, त्यापैकी ह्या अनसंग हिरोंपैकी जे आपण सिरीज ओपन केली आहे नाटकाच्या पलीकडचं नाटक, त्यामधला हा मेन अनसंग हिरो जो सखारामला ग्लोरीफाय करतो त्याच्या कपड्याने.
नमस्कार.
तर मला एक्झॅक्टली सचिनदा सांग ना, तुझं बेसिकली काम काय असतं?
एकदा कॉस्ट्युम चालू झालं, ॲक्च्युली माझं डिपार्टमेंट कपडेपटाचं, आणि एकदा अ, ज्यावेळी जी आर चालू होती, जी आरपासून माझं काम चालू होतं की जी आरमध्ये त्यांना ड्रेस वगैरे हे करा, ट्रायल करा, त्याच्यानंतर फायनल करा, ड्रेस फायनल होतात.
हां. हम्म.
आणि फायनल झाल्याच्यानंतर असं असतं की चला बाबा हे शेड्यूल लागते की हे एक आहे, दुसऱ्या अंकाचं दुसरं आहे, तिसऱ्या चेंजिंगचं ते आहे, असं सेटअप असतो.
हम्म.
आणि तो एकदा सेटअप झाला की कंटिन्यू ते आर्टिस्ट, म्हणजे ज्यावेळी नाटक चालू होतं तेव्हापासून ते लास्टपर्यंत जे काय असतं चेंजिंग वगैरे सगळं ते आपलं डिपार्टमेंट आहे.
ओके. हम्म. <laughs> म्हणजे ॲक्च्युली मी ब्लॅकआउटमध्ये कसं आहे, ब्लॅकआउटमधल्या काही गोष्टी मी दाखवू नाही शकत, पण आर्टिस्ट लोकांचे कपडे चेंज करणं, त्यांना प्रॉपरली त्या सीनसाठी कोणते कपडे आहेत ते काढून देणं, इवन वेळप्रसंगी जर आपल्याला ब्लॅकआउट हा प्रकार कमी करायचा असेल तर त्यांना ते परिधान करून देणं, हे सगळे कामं कपडेपट ह्या पूर्ण विभागामध्ये येतात. आणि ह्या विभागाचा एक धुरंधर म्हणजे आमचा सचिन दादा. आता तुम्ही मला नोटीस केलं असेल की मी हे पिशवी घेऊन फिरतोय. हे माझे आता काही कपडे दिसत आहेत, हे थोडेफार बदलणार आहेत, कारण मी थोडासा पडद्यामाग पाठीमागचा एक कलाकार आहे जो मी यांच्या छत्रछायाखाली काहीतरी खूप शिकतोय, त्यामुळे हे माझे कपडे आहेत.
आणि हे सयाजीरावांचे.
ते कपडे
हो.
हे असतं म्हणजे कलाकार किती चांगला असावा.
हॅलो.
Anushka, thank you so much.
माझे माझे किती झाले प्रयोग?
पंचवीसावा प्रयोग आहे आणि पंचवीसाव्या प्रयोगाला रंगमंचाच्या पाठीमागे काम करणाऱ्या प्रत्येकाला फूल देऊन तुम्ही आहात म्हणून मी दिसते, या एका छोट्याशा भावनेतनं जे एक छोटं जरी फूल मिळालंय ना ते खूप मोठं असतं.
माझे सोळा एकोणीसच झाले. Thank you तुला पण.
ही कामाची पावती असते आणि ती त्या परफेक्शनची पावती असते, ज्याच्यामुळे नाटक हे घडतं, लोकांना आवडतं.
धर, जास्त बोलू नको. Happy twenty five.
हे पण रेकॉर्ड होणार आहे. पंचवीसावा प्रयोग आहे सखाराम बाइंडरचा. त्याच्यामधले जे ध्वनीचं जे काम आहे म्हणजे कलाकारांचा आवाज शेवटपर्यंत पोहोचवण्याचं काम आशिषदा करतो. आशिषदा, तुझ्या कामाबद्दल थोडीशी आयडिया दे ना,
काय कलाकारांचा आवाज पोचवणं हेच माझं.
म्हणजे कशा पद्धतीनं काय ते जरा सांग ना, कारण फुल मोठा ब्लॉग येणार आहे.
हे आता समोर दिसेल तेव्हाच सांगू शकतो मी.
ठीक आहे, आपण याचं आशिषदा जे काय काम करतोय, आशिषदामुळे तो प्रत्यक्ष
रोज अत्याचार होतो.
आशिषदा जो काय प्रत्यक्ष त्याचं काम दाखवणार आहे ते तो डिस्क्राईब करेलच नंतर. सचिनदाची ओळख झाली आहे. हा, प्रकाश योजनेला सर्वात महत्त्वाचं असतं ते घोड्यावर चढणं. तुम्ही लास्ट टाइम त्या चुबेला पाहिलं होतं घोड्यावर चढताना, तसा हा घोड्यासारखा माणूस घोड्यावर चढतो आणि लाईट ऍडजस्ट करतो आणि कलाकारांना प्रकाशाच्या झोकात आणतो. आणि त्याची ही पूर्ण सगळी team. The main the main is मिर्झापूरचा मुन्नादा आणि सखारामचा मुन्नादा ऑलमोस्ट सेम काम आहे. मुन्नादा आहे, पूर्ण सेटिंगवाले आहेत म्हणून नाटक आहे, साऊंडवाला आहे म्हणून नाटक आहे, प्रकाश योजनाकार आहे म्हणून नाटक आहे, कपडेपट, रंगभूषा, सगळ्याच गोष्टींची भेळ मिश्रण, एक चवदार म्हणजे एक सुंदर नाटक Sakharam Binder. आणि माझी पिशवी गायब झाली आहे, मी माझा अवतार चेंज करून येईन तेव्हा मग मी सांगेन माझं काम काय आहे ते. हां, तर मुळात म्हणजे की जे नेपथ्य निर्माणची आपण टीम पाहिली तर त्याच्या आधी येतं नेपथ्य करायचं. करायचं म्हणजे काय दिसलं पाहिजे रंगमंचावर, काही नाही दिसलं पाहिजे. तर त्या शिल्पाचे शिल्पकार म्हणजे सुमित दादा च्या पलीकडचं नाटक. आणि त्यामध्ये जेवढे आपले बॅकस्टेज आर्टिस्ट आहेत त्यामध्ये आपले से नेपथ्य निर्माण करणारे असतील, नेपथ्यकार असतील, संगीतकार, संगीत सहयोग, तर त्या प्रत्येकाची आम्ही माहिती घेतोय.
हा हा
अशी आमची दोन नाटकं आत्ता आम्ही हे केलं आणि आता तिसरं आणि आमचं दुग्ध शर्करा योग झाला की पंचवीसावा प्रयोग आणि ब्लॉगिंगला मुंबईत आलो आणि हे नाटक आम्ही आता ब्लॉग करतोय.
वा.
तर दादा फक्त नेपथ्य निर्माण याविषयी थोडीशी आम्हाला एक आयडिया देशील?
अ, खरं तर अ, Sakharam Binder हे अजरामर अ, कलाकृती आहे आणि Vijay तेंडुलकरांचं लिहिलेलं आहे. अ, मुळात मला सखाराम बाइंडरबद्दल माहिती होतं आणि अ, त्यांच्यासारखा एक बेंचमार्क नाटक एकदा पुन्हा रंगभूमीवर येणार, ते वादात अडकलं होतं किंवा त्या पलीकडे अजून बऱ्याच गोष्टी झाल्या होत्या, पण हे सगळं बाजूला सारून माण माणसाची वृत्ती काय असते ते दाखवण्याचा खूप पुरेपूर अ, प्रयत्न या नाटकातनं वेगवेगळ्या माध्यमातून केलेला आहे.
हम्म.
आणि अ, ते वाचल्यानंतर, ते पाहिल्यानंतर, म्हणजे यूट्यूबवरती पाहिलं, मला ह्याच्या आधीचा लाईव्ह प्रयोग नव्हता पाहिलेला, पण मी जेव्हा यूट्यूबवर पाहिलं आणि त्याच्यानंतर मला जाणवलं की रियालिटी कशी आहे. म्हणजे आपल्याकडे आपण म्हणतो ना की अ, अ, काय प्रकारे आपण विचार करायला पाहिजे आणि काय प्रकारे विचार होतो, ह्या दोन गोष्टींमध्ये खूप फरक आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि अ, अभिजित झुंजारराव जे आमचे दिग्दर्शक आहेत, त्यांनी जेव्हा मला सांगितलं की असं असं नाटक येतं आहे आणि अ, तू त्याचा सेट करावा अशी इच्छा आहे, तेव्हा मला तर खरं तर पहिल्यांदा खूप आनंद झाला, कारण एक माइलस्टोन गोष्ट आपल्याला करायला मिळणं हे आपल्यासाठी पण खूप महत्त्वाचं असतं.
हम्म. हम्म. एक्झॅक्टली.
अ, नेपथ्यकार म्हणून मी अ, अ, खूप अ, पूर्वी प्रवास सुरू केलेला, पण मधल्या काही काळासाठी तो अ, पूर्ण गॅप पडला, कारण मला अ, कामं मिळत नव्हती किंवा बऱ्याच गोष्टी. पण ह्या नाटकाने मला पुन्हा एकदा कामं मिळायला सुरुवात झाली. त्यामुळे सखारामसाठीचं जर काय मला अ, स्वतःला एक माणूस म्हणून समृद्ध होण्यासाठी फायदा झाला, तर त्याच्यानंतर अनेक नाटकांसाठी मला नेपथ्य करता आलं आणि मी करतोय आता.
मी माझ्या आता नाटकाची धुरा सांभाळतोय. मी माझे कपडे एक चेंज केलेले आहेत कारण बरीच धावपळ आहे. तुम्हाला धावपळ बघायची इथे बघा.
हा सेट आहे पहिल्या नाटकाचा, तो आता आउट होईल आणि मग आमचा सेट येईल. आता आपण ओळख करून घेतलेली आहे. तसंच आपल्या ये मागे ये मागे. तर आता आपण जाणार आहोत त्या विश्वात जिथे कलाकार स्वतःच्या पात्रात जातो, ते म्हणजे रंगभूषा. ओ my God, माझा मालक, माझा धनी राहुल शिर्के. <clears throat> Basically Iqbal दादांनी जशी पूजा केली होती तेच काम राहुलचं आहे. राहुल आता इथं पूजा मांडतोय. इकडे आपण पहिले नटराजाला नमन करणार आणि आमचा प्रयोग चांगला होऊ देत यासाठीची प्रार्थना करणार. आणि हे काम जे म्हणतात प्रॉपर्टीवाला, सो he is a प्रॉपर्टीवाला. राहुल, तुझ्या कामाबद्दल थोडंसं सांग.
माझ्या कामाबद्दल सांगण्यासारखं असं काही नाही, बघण्यासारखं आहे. ज्यात मी दिसत नाही, फक्त जादू दिसते तिथे ब्लॅकआउटमध्ये.
म्हणजे आता कळालं मी याला मालक का म्हणत होतो. आता इथे रंगभूषेचं तुम्हाला मी सांगितलंय, तर रंगभूषाचे हात बघायचे असतील तर आमचे योगेश दादाचे.
नमस्कार.
योगेश दादा, तुझ्या कामाबद्दल थोडीशी एक आयडिया दे ना की
माझं काम खूप छान आहे आणि रंगभूषा करतो मी गेली आज तीस वर्ष.
तीस
त्या रंगभूमीवर मी काम करतो आहे आणि खूप मजा येते काम करायला आणि खूप मोठ्या मोठ्या कलाकारांबरोबर काम करायची संधी मला मिळाली. अशोक सराफपासून लक्ष्मीकांत बेर्डेपर्यंत त्यात त्याचे खूप सिनियर ज्युनियर सगळ्या कलाकारांबरोबर काम करायची संधी मिळाली मला.
हीच गोष्ट असते की मी जे मगासपासून जे टर्म वापरतोय, जर याला मी वापरतो वेगवेगळ्या टर्म्स, तशी आज मी टर्म वापरतो की अनसंग हिरोज. अनसंग हिरोज कोणते? जे पडद्यावरती काम करतात ते ग्रेट आहेतच, पण ते ग्रेट का आहेत? तर ही जी बॅकस्टेजची पूर्ण फळी आहे, जी तीस तीस वीस वीस वर्षांचा त्यांना एक्सपिरियन्स आहे त्यांच्यामुळे. म्हणजे एक मराठीत म्हणतो ना, दिव्याखाली अंधार, तो अंधार आहे म्हणून दिव्याच्या त्या ज्योतीला महत्त्व आहे. आणि ती ज्योत म्हणजे ते कलाकार जे सादरीकरण करतात लेखकांच्या विचारांचं, दिग्दर्शकांच्या आचरणांचं, पण त्यांना जे खरंच तेल ज्योत हे देतात हे सगळे बॅकस्टेज मंडळी जे स्वतः अंधारात राहून कलाकारांना मोठं करतात.
निर्माता जगला तर नाटक जगतं.
हां, योगेश दादाने खूप महत्त्वाचा मुद्दा सांगितला आहे, निर्माता जगला तर नाटक जगतं. निर्मात्यांकडे आपण जाणारच आहोत. <laughs> मराठी नाटकाला म्हणतात की मार्केटिंग नसतं किंवा हे नसतं किंवा ते नसतं, असं काही नाही. आता मराठी नाटकामध्ये एक नवीन एक सेगमेंट ॲड झालं आहे, ते म्हणजे पब्लिक रिलेशन पी आर. त्याचा धुरा सांभाळतो नील भाऊ.
नमस्कार.
नाटक नंदनील भाऊ, तुझ्या कामाबद्दल थोडीशी एक आयडिया दे ना.
बेसिकली माझं हे काम आहे की मी ऑल ओव्हर बी टी एस आणि नाटक आणि लोकांचे जे काय रिव्ह्यूज असतात, जसं त्यांचे मुमेंट्स कॅप्चर करणं, हे सगळं माझं काम आहे. बाकी ऑल ओव्हर टीम असते जी एडिट्स अँड ऑल करते, जे लोकांपर्यंत पोहोचवायचं काम आहे ते आपलं सोशल मीडियाचं काम असतं.
अशा पद्धतीनं आपण जे पी आर दोन I think नाटकांमध्ये पाहिलं नाही, इथे आपण प्रामुख्याने बघतोय, कारण सगळी टीम हजर होणार आहे. फक्त आपण नाही, सगळी टीम हजर होणार आहे. हा चरण दादा, हा शाहीर आहे, याला वीस तंतुवाद्य, काय म्हणतात ते, बासरी, सगळे सगळे.
मी इन्स्ट्रुमेंट्स वाजवतो बऱ्यापैकी. हां.
त्याच सखाराम बाइंडरमधली सर्वात मोठी ग्रे कॅरेक्टर असं चरणदादात आहे. चरणदादा, या कॅरेक्टरविषयी थोडंसं सांग.
खरं तर काय ना, हे या Sakharam Binder या नाटकामध्ये मी दाऊद ही भूमिका करतो आणि खूप खल झाला, खूप चर्चा, खूप खूप गोष्टी झाल्या या सगळ्या नाटकांवर.
हां.
म्हणजे मला वाटतं तीन महिने तर नुसतं पात्रांच्या एकूणच देहबोलीवर त्याच्या राहिल्यावर.
हं.
आणि मला इतकी लोकं बोलली की खूप सुंदर पात्र आहे दाऊद, दाऊद असाच असायला पाहिजे होता, या या पद्धतीचं सगळं झालं की यातला दाऊद हा सखारामचा खूप जवळचा मित्र आणि दाऊद हा हॅपी राहतो की ज्या ज्यावेळेस सखाराम बाई घेऊन येतो याला आनंद होतो.
हं. हं. हं.
खरं तर काय आहे ना की ते एक सर आहेत, बऱ्हाळे सर म्हणून, सरांचे मित्र आहेत, त्यांनी आम्हाला खूप सुंदर एक गोष्ट सांगितली होती की स चा शा असा एक शॉर्ट फॉर्म सांगितला होता की संधी वाचून चारित्र्य शाबूत असणारी बहुसंख्याक पिढी या देशात आहे.
हं. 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 <chuckles>
म्हणजे एकतर त्यांची डेअरिंग होत नाही किंवा हिंमत होत नाही या सगळ्या करण्यासाठी, तर अशा कारणातून त्यांचं चारित्र्य शाबूत राहतं असं.
हं. हं.
तर असं ते कॅरेक्टर होतं की तो खूप आनंदी राहतो, सखाराम बाई घेऊन येतो, त्याला वाटतं की यार किती छान, हा किती भारी जगतोय.
हं.
आणि माझी खंत असते की यार मला का असं जगता येत नाही.
हां.
अशा अनुषंगाचं ते एक कॅरेक्टर आणि सखारामाच्या प्रत्येक कृतीला सपोर्ट करणारं ते कॅरेक्टर आणि त्याचा बोलण्याचा एक वेगळाच हिंदी तसं बोलण्याचं आहे.
लयच आहे.
हां, म्हणजे प्रॉपर आपण जे प धडती हिंदी प हैदराबादची पण नाही वाटली पाहिजे किंवा ती हिंदी काही पण, पण असं करून एक चांगला लहेजा, एक चांगला फॉर्म निवडून ती हिंदी एकदम ग्रामीण हिंदी आणि ती मजा येते ते फार ते करायला.
हां. हं. हं. पडद्या पाठीमागचं नाटक इतकं तुम्हाला इतका चांगला रिस्पॉन्स मिळाला की मला नाटक मिळालंय.
भांडी धुवायचं काम चालू आहे. काय आहे ती भांडी?
सखाराम बाइंडरचं जेव्हा आता सुमित दादांनी जे वर्णन करून सांगितलं, तो एक काळ उभा करण्यासाठीचा प्रयत्न आहे.
ओके. ओके.
आता आपण पाहिलं तर आपल्याकडे अशी भांडी मिळत नाही, ही प्रॉपर पितळेची भांडी आहेत.
हां. ओके.
तर हा एकोणीसशे सत्तर सालचा एक थोडासा, दादा आपला सांगलीचा आहे ना कॅरेक्टर Sakharam Binder, साताराबाई, साताराबाईचा कॅरेक्टर. तर त्यावेळेस अशी भांडी असतील किंवा तो काळ क्रिएट करताना आपल्या डोक्यात हे येतं की जेव्हा असतील नसतील, जर्मनचे असतील असतील, पण पूर्वीचा काळ दाखवायचा आहे तर त्यासाठीच.
ओके.
आणि कसं आहे की प्रत्येक आर्टिस्ट याच्यामधला पाणी पितो, याच्यामधला अ, काय बरं, नाश्ता म्हणजे खाण्याचं एक प्रॉपर्टीज असतात, पण कसं आहे की त्यांना आपण व्यवस्थित दिलं पाहिजे. भांडी घासून रेडी आहेत आता प्रॉपर्टी.
ही अशी आमची माणसं बॅकस्टेजला कामं करत असतात. हा हाय प्रॉपर्टीवाला, याच्याकडे सगळी पितळेची भांडी आहेत, पण याचं आयुष्य शून्य आहे.
हॅलो, आता थोडासा वेळ आहे आपल्याकडे. आशिष दा,
बोल ना.
अ, आपल्याकडे आशिष दादा आहे. आशिष दादा, तू- मला बेसिकली तुझं काम थोडं एक्सप्लेन कर ना.
अ, माझं काम म्हणजे आता जे संगीतकार जे संगीत बनवून देतो ते पार्श्वसंगीत असतं, संगीत असतं, गाणी असतात.
हम्म. हम्म. हम्म.
जसं नाटकामध्ये जे बॅकग्राऊंड म्युझिक असतं ते कलाकारांच्या शब्दांच्या मागे त्यांच्या वाक्यांना सांभाळून सोडण्याचं असतं, बॅलन्स करायचं असतं.
हम्म. हम्म. ओके.
हल्ली आता लेपल लावायला लागल्यानंतर त्यांचा आवाज हे शेवटच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचंही काम असतं.
ओ <laughs> आशिष दादा, एक साधारण किती वर्ष झाली की आणि कित आणि किती टेक्निकल गोष्टी अ, तुम्ही पाहिल्यात, हाताळल्यात आता, की आता तुम्ही मॉनिटर आपल्या याच्यावर लॅपटॉपवरती काम होतं आहे, पण जेव्हा लॅपटॉपची सुविधा नव्हती त्यावेळेस तुम्ही कसे करायचं?
पंचवीस वर्ष झाली. हां. हां. पंचवीस वर्ष झालेली आहेत. तेव्हा मी एंट्री मारत होतो तेव्हा स्पूल होते, जे आपले मोठे मोठे आता स्पूल असतात ना ते होते. ते नंतर बंद झाले, नंतर टेप रेकॉर्डर आले.
हां. ओके.
नंतर आम्ही काही काळानंतर वॉकमॅनवर शो केला.
ओके.
नंतर डिक्समन आलं, डिक्समनवर पण प्रयोग झालेले आहेत.
ओके, हां. D V D and C D C D.
D V डीचे असतात ते.
Okay.
त्यावर कालांतराने आता लॅपटॉप, आता लॅपटॉपमध्ये सॉफ्टवेअर पण आलेले आहेत. आता ही अशी प्रगती होत चाललेली.
<laughs>
पूर्वी फक्त दोनच स्पीकर असायचे आणि एक एम्प्लिफायर असायचा, एक टेप रेकॉर्ड असायचा. पण आता खूपच अपडेट झालेलं आहे आणि इथं तर डिजिटलाइजच झालेलं आहे खूप प्रकारे.
थोडक्यात प्रत्येक ठिकाणी क्रांती होते, तशी नाटकातही तंत्रज्ञानामध्ये क्रांती खूप झालेली आहे. म्हणजे टेप रेकॉर्डरपासून ते लॅपटॉपपर्यंतचा प्रवास. बापू दादा.
आणि हा प्रवास जो आतिश कुंभार, तुम्ही आता यांचं मनोगत व्यक्त के वा हे ऐकलं, हे आतिश कुंभार मागच्या वर्षी झी नाट्य गौरव प्राप्त ध्वनी संयोजनासाठी यांना मिळालेला आहे. हे आतिश कुंभार. आणि ते नाटक होतं आमच्याच संस्थेचं उर्मिलायन.
ओ उर्मिला.
त्या नाटकासाठी ध्वनी संयोजन म्हणून यांना झी नाट्य गौरव पुरस्कार मिळाला आहे.
विशेष म्हणजे पहिल्यांदा त्यांनी ह्या विभागाची दखल घेतली. पहिल्यांदा झीने या वर्ष गेल्या म्हणजे पंचवीस वर्षी त्यां झीचं पण पंचवीसावं वर्ष होतं तेव्हा त्यांनी ध्वनी संयोजक ह्या विभागाची दखल घेतली आणि ते दखल घेतल्यानंतर उर्मिला या नाटकासाठी मला ते पारितोषिक मिळालं.
हां.
आणि त्याचे पहिले मानकरी आतिश कुंभार.
म्हणजे जो आशिष, म्हणजे पंचवीस वर्षांचा पूर्ण तुमचा स्ट्रगल
हां, आणि झीचा
आणि झीचा सुद्धा.
आणि ते पारितोषिक मिळालं. हा खूप योगायोग होता आमचा.
आणि हा योगायोग अजून आपण एक्सटेंड करूयात. पंचवीसाव्या प्रयोगाला आपण पंचवीसाव्या अं, काय म्हणतात, पंचवीस पंचवीस वर्षाचा स्ट्रगल आणि पंचवीस वर्षाचा झीचं कॉम्बिनेशन, म्हणजे पंचवीस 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 जुळून आलेलं आहे पंचवीसावा प्रयोग प्रयोग.
काय आमचा पंचवीसावा प्रयोग.
जगतोय नाटक जसे कलाकार जगवतात त्याच्यापेक्षा जास्त तंत्रज्ञ जगवतात, जगतात आणि जगू देतात. आता सर्वात सुंदर अशी गोष्ट झाली आहे, या नाटकाचा सहदिग्दर्शक संकेतदा आलेला आहे. संकेतदा.
नमस्कार. चॅलेंजेस म्हणजे पहिलं तर चॅलेंजेस होतं की व्यावसायिकला पहिलं सहदिग्दर्शक म्हणजे अभिजित दादासोबत मी नेहमी काम करत असतो.
हां.
अ, पण व्यावसायिकला येतं आहे आणि त्यात Sayaji Shinde सर आहेत, नेहाताई आहे, अ, अनुष्का आहे, चरणदादा आहे, अभिजित सर स्वतः आहेत.
हं.
मग चॅलेंजेस म्हणजे जेव्हा अभिदादा नसताना चॅलेंजेस असायचं की आत्ता एवढं सगळं सांभाळायचं आणि एवढं सगळं डोलारा पेलवायचा. पण मजा आली, सगळेच अ, समजून घेणारे आहेत आणि कुठेच असा कुणाचाच इगो किंवा असं हे नाही आहे ना की अ, मी एवढी वर्ष काम केलेत तर मी जे सांगितलं, अजिबात असं काही नाही आहे.
हं. हं.
त्याच्यामुळे सगळं जे आहे ते मिळून मिसळून आहे. त्याच्यामुळे चॅलेंजेस असं नव्हतं, तर आम्ही असं हसत खेळत अ, मिळून मिसळून असं आम्ही सगळं करत होतो.
ओह नाईस.
तर त्याच्या आमची रिहर्सल पण अशी असायची ना की आम्ही स्टे केला होता पुण्याला.
हं, हं.
म्हणजे आमचे तीन चार शेड्यूल झाले.
हं.
पहिलं साताऱ्याला सयाजी सरांच्या घरी झालं, त्याच्यानंतर दुसरं पण त्यांच्याच इकडे झालं. मग आम्ही अ, त्यांच्या तिकडे ते रोज गाडी काढायचो संध्याकाळी आणि पठारावर जा, अ, कुठे त्यांचे एक स्पॉट असायचे डोंगरावरती वगैरे, तर तिथे आम्ही रिडिंगला बसायचो, तिथे रिडिंग करायचो. अ, त्याच्यानंतर नाशिकला एक विला बुक केला होता, तिथे आम्ही अ, थोडे दिवस होतो. तिथे आम्ही रीडिंगवरती जास्त काम केलं, कॉस्ट्यूम घालून रीडिंग व्यवस्थित सगळं, सगळी टीम असायची.
ओके.
आणि त्याच्यानंतर मग आम्ही शिफ्ट झालो परत अ, पुण्याला.
ओके.
गप्पांगण नावाचं एक ठिकाण आहे, तिथे हॉल आहे आणि स्टे पण आहे.
हं, हं.
मग तिथे आम्ही रिहर्सल करायचो. तर आम्ही सकाळी साधारण आठची रिहर्सल असायची.
हं.
मग थोडे दिवस चाललं आठचं रिहर्सल करून वगैरे, पण नंतर असं झालं की झोप, जेवणाचा जो ब्रेक आहे त्याच्यानंतर एक झोप येते ना, तर त्याच्यामुळे आमचं असं झालं, सयाजी सर म्हणाले नाही आपण सकाळी आठ वाजता जेवण सांगायचं.
हां.
मग आम्ही सकाळी आठ वाजता सगळे जेवायचो.
हां.
जेवून जे तालमीच्या हॉलमध्ये घुसायचो, तालीम करून बाहेर यायचो, दुपारी ब्रेक घ्यायचो थोडा अर्धा एक तासाचा ब्रेन वॉशसाठी, झोपायचो थोडा आणि नंतर परत रिहर्सल सुरू.
तालीम सुरू.
त्याच्यामुळे सगळे आम्ही असे ऑन पॉईंट, आणि निसर्गात असल्यामुळे तालमी कमाल व्हायच्या, त्याच्यामुळे प्रश्नच नाही असा.
<chuckles> आता ॲज अ सहदिग्दर्शक पंचविसावा प्रयोग, काय भावना आहेत?
हम्म. नाही, खरंच खूप भारी वाटतंय. अ, पंचवीसावा प्रयोग आहे आणि नाटक मुळात अ, पंचवीसावा प्रयोग आणि अ, आपला रौप्य महोत्सवी प्रयोग ह्याच्यापेक्षा एक नाटक ज्याने काळ गाजवला आहे आणि ते परत रंगभूमीवर आलं आहे आणि त्याला प्रेक्षक जो आधी राडा झाला होता किंवा नाटक बंद पाडलं होतं, जे थांबवलं होतं, सेन्सॉर होऊन पण हे नाटक बंद पाडलं होतं, त्याच्यानंतरची भली मोठी त्याला इतिहास आहे नाटकाला, ते इतिहास असलेलं नाटक पुन्हा रंगमंचावर आलं आहे.
हं. हं, हं. हां.
आणि जी विरोध करणारी जी एक वृत्ती होती किंवा ती माणसाची जी अ, काय असेल, अ, त्याला बघण्याचा दृष्टिकोन, विचारधारा असेल, तर तो आत्ता खूपच बदलला आहे.
आणि विचारधारा.
म्हणजे आत्ता त्यांचं असं आहे की अरे हे कुठे होतं, हां काहीतरी वेगळं आहे नाटकामध्ये.
काहीतरी वेगळं आहे, वेगळं आहे.
आणि ह्याच्यात श्रेय सगळं अ, Vijay Tendulkar सरांचं आहे. त्यांनी एवढी मोठी अ, भावना आणि एवढं मोठं लिहिलं आणि ते परत रंगमंचावर आले आणि ते प्रेक्षकांना आवडतं आहे.
आवड.
त्याच्याहून मोठी गोष्ट काय असेल?
नाटकामध्ये लेखक हा जो प्रांत आहे ना, तो चंदनासारखा असतो. तो जितका ओघाळू ना तितका सुगंधी होतो. एकोणीसशे सत्तर ऐंशीच्या दशकामध्ये हे नाटक वादग्रस्त होतं आणि ते बंद पाडलं गेलं. पण आज हेच नाटक पंचवीस प्रयोगापैकी सोळा प्रयोग हाऊसफुल आहेत. म्हणजे रसिकांना सुद्धा कुठेतरी एक क्रांती झाली की हां, अशी माणसं आहेत, आपण असं नाही वागलं पाहिजे. आणि हेच या नाटकाचं क्रेडिट ह्या सगळ्यांकडनं रसिकांपर्यंत पोहोचतं आहे आणि ह्या सगळ्यांची माहिती आम्ही तुम्हाला करून देतो, त्यामुळे आम्हाला फार छान वाटतंय.